पनवेल तालुक्यातील आरक्षित वनजमिनीच्या बेकायदेशीर संपादन व विक्री प्रकरणी ईडीने मोठी कारवाई केली आहे. JM Mhatre infrastructure private लिमिटेडचे संचालक म्हात्रे यांच्या पनवेल येथील कार्यालयावर ईडीने छापे टाकले. ही कारवाई 50 कोटी रुपयांच्या व्यवहाराशी संबंधित आहे. 2005मध्ये बनावट उत्परिवर्तन नोंदीद्वारे शासनाची जमीन ताब्यात घेण्यात आल्याचा आरोप असून, या प्रकरणी उरण वनविभागाच्या तक्रारीवरून 5 सप्टेंबर 2024 रोजी पनवेल पोलिसांत एफआयआर दाखल झाला होता. ईडीने या प्रकरणात ईसीआयआर नोंदवून तपास सुरू केला आहे. संबंधित जमीन पनवेलच्या मौजे वहाळ गावातील असून, त्यातील 1.86 हेक्टर जमीन एनएचएआयला विकून म्हात्रे यांनी 42.4 कोटी रुपये, तर सह आरोपी सय्यद कादरी यांनी 0.44 हेक्टर जमीन विकून 9.69 कोटी रुपये मिळवल्याचा आरोप आहे. सध्या पनवेलमधील दोन ठिकाणी छापे सुरू असून, हा घोटाळा उघडकीस आणण्यासाठी ईडीची चौकशी सुरू आहे. प्रकरणात अधिक आरोपींवर कारवाई होण्याची शक्यता आहे.